नमस्कार मित्रांनो, Mahaenews मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण पिंपरी चिंचवड शहरातील विविध प्रभागांमधले वेगवेगळे प्रश्न त्या त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधतो आहोत. आणि आज आपण जाधववाडी म्हणजेच प्रभाग क्रमांक 2 या भागामध्ये आहोत. खरं तर या ठिकाणी आज असण्याचं कारण म्हणजे मी गेल्या काही दिवसांमध्ये पाहतोय की वंचित बहुजन आघाडी आणि इतर ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत यांनी जाधववाडी परिसरातील बौद्ध विहाराचा एक प्रश्न आहे की जो सातत्याने मांडला आणि त्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत विविध पक्षांचे त्यांच्याकडं त्यांची बौद्ध विहाराच्या संदर्भातली मागणी अनेक वर्षांपासूनची आहे. आणि या संदर्भामध्ये भोसरी विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अनिल भारतीजी यांच्यासोबत आपण आता आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की बौद्ध विहार आणि या सर्व विषयातली त्यांची जी मागणी आहे त्या संदर्भात त्यांची कुणाकुणाशी चर्चा झाली आणि त्यावर काय नक्की त्यांचं मत आहे. नमस्कार भारतीजी.
नमस्कार, सलाम अलैकुम.
नमस्कार सर, मला तुमचा जो मागणी आहे की जाधववाडी आणि भागामधल्या बौद्ध विहाराच्या संदर्भातली, तर राजकीय तुमची ठाम भूमिका होती की जो पक्ष आम्हाला बौद्ध विहाराच्यासाठी आम्हाला बौद्ध विहार बांधून देईल, त्यासाठीची जागा देईल किंवा या गोष्टी आमच्या मान्य करेल, त्यांच्या पाठीशी आम्ही असू. तर त्यामध्ये काय नक्की तुमचं कुणाशी बोलणं झालं आणि कुणी तुम्हाला आश्वासन दिलं किंवा त्या पद्धतीचा शब्द दिलाय, त्याबद्दल जरा सांगाल.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की जो आमचा बुद्धविहार आहे, आमचं एक हाक होती. आम्ही सर्व समाजाची भीमा कोरेगाव दिवशी 1 जानेवारीला सर्व समाजासोबत माझी एक हाक होती, जो बुद्धविहार देईल मतदान त्याला.
बरोबर.
तर त्या बाईट नंतर लोकांचे उमेदवारांचे कॉल आले मला, सगळ्यांचे फोन आले, बाबा आम्ही करतो, बाबा आम्ही करतो. पण आम्ही भरोसा करायचे कोणावर?
बरोबर.
कारण भरोसा केलं मग नाही ते पूर्ण झालं तर मग करावं काय?
बरोबर. शेवटी समाज तुम्हाला विचारणार आहे.
बरोबर.
बरोबर.
तर मी समाजाला एक घेऊन मीटिंग केली की बाबा काय करावं. तर समाजाने मला सांगितलं की हो तुम्ही म्हणता आम्ही ते करू, पण बुद्धविहार पाहिजे. आणि जर तुम्ही म्हटले की बाबा हे गोष्टीकडे जायचं, या उमेदवाराला आपण आपला मत द्यायचं आणि त्यांनी उद्या बुद्धविहार नाही दिलं मग काय? तर मी माझ्या समाज लोकांना सांगितलं की मी जिथे भरोसा करणार त्यांनी जर माझा भरोसा तोडलं तर माझी मस्जिद समोर 2.5 गुंठे जागा आहे, ती माझ्या बापाच्या माझ्या नावावर सातबारा आहे, माझ्या हक्काची जागा आहे, त्यातली मी अर्धा गुंठा, जास्त नाही पण अर्धा गुंठ्यावर मी तुम्हाला बुद्धविहार बांधून देईन जर ह्या प्रतिनिधींनी बुद्धविहार नाही दिला तर. तर या बाबतीत मी महापौरांशी चर्चा झाली माझी. महापौरांना सांगितलं, त्यांनी मला सांगितलं अनिल बघ तू कसं करतो. तर मी त्यांना सांगितलं दादा मला विहार तुम्ही देत असले तर बोला, नाही तर मला तुमच्याशी बोलायचं नाही. मग त्यांची माझी जो चर्चा झाली त्यांनी मला सांगितलं की बाबा मी तुला बुद्धविहार देतो, मला जे करायचं आहे तो म्हणजे मला त्यांनी मला सांगितलं, तुला जे करायचं तू कर, पण मी तुला बुद्धविहार देणार आहे. तर मी दादाला सांगितलं, जर माझी हाक आहे की विहार त्याला मतदान. त्या हिशोबाने माझे त्यांचे जो बोलणे झाले, सगळी चर्चा झाली, क्लिअर झाली. त्याचा माझा जो मतभेद होता तो क्लिअर एकाच गोष्टीवर, बुद्धविहार तो क्लिअर आहे.
बुद्धविहार. मग त्यांनी तुम्हाला सांगितलं की बुद्धविहार बांधून देणार?
त्यांनी मला स्पष्ट सांगितलं ना की विहार, तेव्हा बी त्यांनी मला सांगितलं होता, आज बी त्यांनी मला सांगितलं की अनिल, काही होऊ दे, इलेक्शन संपला की मी विहार बांधून देणार.
बांधून देणार.
विहार जरी लगेच नाही बांधणार झाला तरी मी जागा तरी आरक्षित करून देणार. हा, तर त्या हिशोबाने मी माझ्या लोकांना आता मी व्यवस्थित बोललो, सांगितलं त्यांना. आता त्या हिशोबाने विहार मला काय पाहिजे, विहार. आता मला भरोसा आहे की आपल्या जाधववाडीमध्ये लवकरात लवकर बुद्धविहाराचा पाया रोवला जाईल, आपण बुद्धविहाराचा झेंडा गाडणार आहे. आणि आता मी माझा काम करायला माझ्या जुमानी मी तयारी चालू केली आहे.
नक्कीच बुद्धविहार आपल्या जाधववाडी आणि परिसरामध्ये व्हावं ही मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. सर, मला आणखी याच संदर्भामध्ये आणखी काही प्रश्न तुम्हाला एक दोन या स्वरूपात विचारायचे. आता तुम्ही महापौरांबद्दल बोललात, माजी महापौर राहुलदादा जाधव. एकूणच मी काल 2 दिवसापूर्वी त्यांच्याशी एका मुलाखतीच्या दरम्यान चर्चा केली, तर आपल्या परिसरातील आंबेडकरी विचारांचे किंवा अल्पसंख्याक विचारांचे जे कुणी समाज बांधव आहेत त्यांच्या विविध कार्यक्रमांना किंवा त्यांच्या विविध उपक्रमांना एक महापौर म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची चांगल्या प्रकारे मदत असते आणि हे सगळं होत असतं. आजही म्हणजे त्यांनी तुम्हाला जो बुद्धविहाराचा शब्द दिलाय, खऱ्या अर्थाने तीही एक सकारात्मक बाजू म्हटली पाहिजे की अशा पद्धतीने ते या सर्व गोष्टींसाठी समाज बांधवांसोबत उभे राहतात. तर आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये संविधान भवन हे एक साकारलं जातंय सर, त्याबद्दल एक म्हणजे आंबेडकरी विचारांचा वारसा जोपासणारे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं, देशातलं पहिलं संविधान भवन आपल्या पिंपरी चिंचवड, आपल्या मला वाटतं मोशीमध्येच ते साकारलं जातं.
तो संविधान भवनासाठी जो कोणी त्याचा पाय रोवलं, पहिलं त्याला मी मनापासून धन्यवाद देतो की अख्ख्या भारतातला पहिला संविधान भवन तो आमचं, जो आमच्या पुणा, आमच्या भोसरी विधानसभा, जो आमची भोसरी विधानसभा आहे, त्या भोसरी विधानसभेत पहिला जो अख्ख्या देशातला पहिला संविधान भवन बनवला जातो, त्याला मी खरंच मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझ्या सर्व आंबेडकरी समाजाला, माझे जे काय बाबासाहेबाला संविधानाला मानणारे लोक आहेत त्यांनाही सांगतो, तुम्हीही त्या गोष्टीसाठी खुश व्हा आणि त्यांना शुभेच्छा द्या की बाबा भारतातला पहिला संविधान भवन आमच्या भोसरी विधानसभेत उभारला जातो.
नक्कीच, म्हणजे या संविधान भवनाच्या माध्यमातूनही बाबासाहेबांचे विचार, जे आज आपण भारतवासी म्हणून आपल्याला अभिमान आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं, पण बाबासाहेबांचे विचार हे जगभरात पोहोचले पाहिजेत, विद्यार्थ्यांना कळले पाहिजेत, तरुणांना कळले पाहिजेत, अशा पद्धतीचंच भव्य स्वरूप त्या ठिकाणी असेल अशी अपेक्षा करूयात. आणि येत्या काळामध्ये भारतीजी, मी खरं तर मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो की वंचित बहुजन आघाडी हा एक राजकीय पक्ष आणि राजकीय एक विचारधारा असताना त्यांनी आपली विचारधारा आणि ती कायम ठेवत या भागातील सर्वच समाजाच्या लोकांची जी मागणी आहे बौद्ध विहाराची, त्याला त्यांनी अग्रेसर त्याला त्यांनी पूर्ण करण्यासाठी ठामपणे आपल्या निर्णयावर आहेत आणि त्यांनी माजी महापौर राहुलदादा जाधव यांच्याशी सकारात्मक चर्चा केली आहे, त्यांना सकारात्मक आश्वासन दिले आणि ते यापुढे कामाला तयार आहेत, अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली. मित्रांनो, एक लोकप्रतिनिधीची क्वालिटी हीच असणं गरजेचं असतं की सर्व समाजाला घेऊन तो पुढे चालला पाहिजे. सर्वसमावेशक राजकारण म्हणजेच खऱ्या अर्थानं या शाश्वत विकास किंवा या पिंपरी चिंचवड शहराचा सर्वांगीण विकास म्हणता येईल. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
मी तुम्हाला सांगतो साहेब, मी पक्षाचं नेतृत्व करतोच. भोसरी विधानसभेत मी जो पक्षाचं नेतृत्व करतो त्याच हिशोबाने मी इथं आमचे मुस्लिम बांधव आहेत, आमचे ओबीसीतले काही बंधू आहेत जे बाहेरून आलेले आहेत, काही इथले आमच्या स्थानिक लोक आहेत आणि आमचा समाज, त्या सगळे एक मोठ्या जनसमुदायाचं मी नेतृत्व करतो. इथे सगळ्यांना माहिती आहे. हे जे लोक आहेत ह्यांना आपण एकदा आग्रह केलं की आपल्याला या पद्धतीने काम करायचं आहे, हे लोक व्यवस्थित त्या पद्धतीने काम करतात आणि ह्याची जाण इथल्या प्रत्येक उमेदवाराला आणि प्रत्येक माणसाला आहे की अनिल भारती लोकांचे काम त्यांच्या घरापर्यंत जाऊन कसं करतो. त्याच्यामुळे लोक आपल्या शब्दाचा मान ठेवतात आणि आपण लोकांच्या कामाचं भान दाखवून त्यांना आपला आश्वासन आणि आपला विश्वास दाखवतो, नाही बाबा तुमचा काम जर मी हाती घेतलाय तर तुमचा काम 100% मी करणार आहे. आणि मी माझ्या भोळी जनतेला, माझ्या इथल्या लोकांना, मी महाराष्ट्रातल्या नव्हे, पिंपरी चिंचवडच्या नव्हे, मी अख्ख्या भारताच्या लोकांना सांगतो की मतदार बांधवांनो, तुम्ही कुणाच्याही पैशाला बळी पडू नका, कुणाच्या 2, 4, 10 हजाराला बळी पडू नका. तुमच्या मतदान, तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी यासाठी दिलाय की राजाच्या पोटातून, राणीच्या पोटातून राजा पैदा न करता तुम्ही आता मतदान पेटीतून राजा पैदा करायचं. मग तो मतदानचा अधिकार तुम्ही निस्वार्थ वाजवा, जो तुमचा काम करेल तुम्ही त्याला मतदान करा, अन्यथा तुमच्याकडे एक अजून पर्याय आहे, नोटा दाबा.
खरी गोष्ट आहे. आणि हे तुमचं कामच बोलतोय, खरं सांगतंय खरं तर भारतीजी, की आज बुद्धविहाराच्या या विषयावरती महापौरांनी तुम्हाला एक सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे आणि हे सर्व समाज तुमच्या बोलण्यावरती किंवा तुमच्या सांगण्यावरती काम करेल नक्की सकारात्मक पद्धतीने, अशा भावना व्यक्त करूयात आणि थांबूयात इथं. धन्यवाद.